काय नाव म्हटले तुमचं?
सरस्वती काळे.
अच्छा, कुठून आहात तुम्ही?
उकळत.
उकळत. तुम्हाला काय काय त्रास होत आहे?
उकळत.
छातीचा, पायाचा, कमरेचा.
कमरेचा, छातीचा, पायाचा, अजून? हाडं पण त्रास देतात, जॉईंट त्रास देतात, भूक, ॲसिडिटी वगैरे, पोट साफ न होणे.
हो.
कधीपासून होत आहे?
लय दिवस झाले.
किती वर्ष झालेत तरी पण?
दोन चार वर्ष.
चार वर्षापासून. अच्छा, म्हणजे तुम्हाला सगळे त्रास आहेत हे.
हो.
तर तुम्ही डॉक्टरांना वगैरे क दाखविलं होतं?
देशपांडेच्या.
देशपांडे साहेबांना. अच्छा, काय म्हणले त्यांनी?
छातीत गुतू आले म्हणजे.
काय आलं म्हणले?
छाती भरून याली हे वाले.
छाती दबाव.
छातीत दबाव यायला. अच्छा अच्छा अच्छा. तर मग काय करावं लागते म्हणले, काय म्हणले होते काय?
काय नाही, असं जायचं याचं औषध घेऊन यायचं.
हम्म, हम्म.
ट्रीटमेंट केलं त्याच्यावर.
अच्छा, ते ट्रीटमेंट घेतलं होतं. आता तुम्ही डॉक्टर शेख सर्व साहेबांकडे आलात, शंभर टक्के तुम्ही बरे होणार आहात. फक्त सहा महिने विलाज करायचा आहे, ठीक आहे?
ठीक आहे.
ही औषधी घेऊन चाललात तुम्ही आज.
हो.